ब्रेकिंग न्यूज, आता आलीये सर्वात मोठी बातमी. E P S ninety five पेन्शनधारकांच्या आयुष्यात आता खरोखरच क्रांती होणार का? खुद्द नितीन गडकरी साहेब मैदानात उतरले असून त्यांनी दिल्लीच्या तख्ताला अक्षरशः हलवून सोडला आहे. रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांनी श्रममंत्र्यांना लिहिलेलं ते गुपित पत्र आता सार्वजनिक झालं असून सात हजार पाचशे रुपये पेन्शन आणि महागाई भत्त्याचा मार्ग आता खरोखरच मोकळा झालाय का? आगामी अर्थसंकल्पापूर्वी पेन्शनधारकांसाठी हा सर्वात मोठा धक्का आहे की आनंदाची बातमी? मित्रांनो, जर तुम्ही E P S ninety five पेन्शनधारक असाल तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय एक पाऊलही पुढे टाकू नका, कारण अर्धवट माहितीमुळे तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. पहा एम एक्स मराठीवर हा विशेष आणि सविस्तर रिपोर्ट. नमस्कार मित्रांनो, एम एक्स मराठी चॅनलच्या आणखी एका नवीन आणि अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व मित्रांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. E P S ninety five पेन्शनधारकांच्या pension वाढीबाबत सध्या एक अतिशय मोठी अपडेट आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय श्री नितीन गडकरी साहेब, ज्यांना आपण सर्वजण त्यांच्या धडाकेबाज कामासाठी आणि दिलेल्या शब्दाला जागणाऱ्या नेत्यासाठी ओळखतो, त्यांनी आता पेन्शनधारकांच्या हक्कासाठी थेट पुढाकार घेतला आहे. गडकरी साहेबांनी केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडविया यांना एक अत्यंत महत्त्वाचे आणि रोखठोक पत्र लिहून E P S ninety five पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये तातडीने वाढ करण्याची आग्रही विनंती केली आहे. मित्रांनो, ही साधी विनंती नसून एक्क्याऐंशी लाख पेन्शनधारकांचा हा आवाज आता थेट मंत्र्यांच्या दालनात पोहोचला आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर त्या पत्राची मूळ प्रत पाहू शकता. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हे पत्र पाठवण्यात आले आहे. या पत्रात नितीन गडकरी साहेब अत्यंत स्पष्ट शब्दांत लिहितात की, श्री मनसुख मांडवीयजी, मला आशा आहे की आपण उत्तम प्रकृतीत असाल. नागपूर येथील E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समितीचे पदाधिकारी श्री अरुण जमादे, ज्यांना मी वैयक्तिकरित्या ओळखतो, त्यांनी मला एक सविस्तर निवेदन सादर केले आहे. ही समिती आपल्या देशातील ज्येष्ठ नागरिकांच्या किमान पेन्शन वाढीच्या जिव्हाळ्याच्या मुद्द्यावर गेल्या अनेक वर्षांपासून लढा देत आहे. या ज्येष्ठ नागरिकांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना या वयात सन्मानाने जगता यावं यासाठी आपण या संपूर्ण प्रकरणाची तातडीने चौकशी करावी. संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पेन्शन वाढीबाबत योग्य ते दिशानिर्देश जारी करावेत आणि E P S ninety five पेन्शनधारकांना न्याय द्यावा. गडकरी साहेबांनी मांडवीय यांना विनंती केली आहे की या प्रकरणावर तातडीने आणि सकारात्मक कार्यवाही व्हावी, जेणेकरून बजेटपूर्वी या लाभार्थ्यांना दिलासा मिळेल.
राष्ट्रीय संघर्ष समितीचा लढा आणि निवेदनाचा अर्थ काय? मित्रांनो, नितीन गडकरी यांनी या पत्रासोबत राष्ट्रीय संघर्ष समितीने दिलेले ते सविस्तर निवेदनही जोडले आहे. हे निवेदन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सादर करण्यात आले होते. या निवेदनाचा मुख्य विषय म्हणजे आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात, बजेट सेशन दोन हजार सव्वीस, E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन वाढीची घोषणा सरकारने करावी. यामध्ये लोकसभेत झालेले संदर्भ, राज्यसभेतील चर्चा आणि ई पी एफ ओच्या वार्षिक अहवालांचा सविस्तर हवाला देण्यात आला आहे. पेन्शनधारकांनी दिल्लीच्या रामलीला मैदानापासून ते गल्लीपर्यंत जे आंदोलन केलं, जे उपोषण केलं, त्याची संपूर्ण माहिती या पत्रात देण्यात आली आहे. पेन्शनधारकांनी गेल्या अनेक वर्षांपासून दिलेल्या या बलिदानाची आठवण आता सरकारला करून देण्यात आली आहे. कोशियारी समिती आणि पेन्शनचा हिशोब. मित्रांनो, या निवेदनात दोन हजार तेराच्या ऐतिहासिक कोशियारी समितीच्या अहवालाचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. त्या समितीने स्पष्टपणे शिफारस केली होती की किमान पेन्शन वाढवून ती महागाई भत्त्याशी जोडली पाहिजे. ई पी एफ ओ नेहमीच रडगाणं गात असतं की पेन्शन फंड तोट्यात आहे, परंतु प्रत्यक्षात एकोणीसशे पंच्याण्णव पासून या फंडात मोठी शिल्लक रक्कम जमा झाल्याचे समितीने पुराव्यानिशी सिद्ध केले आहे. पेन्शनधारकांनी त्यांच्या आयुष्यातील तीस तीस वर्ष सेवा देऊन आपल्या हक्काच्या फंडात बारा लाख किंवा त्याहीपेक्षा जास्त रक्कम जमा केली आहे, तरीही त्यांना आज केवळ हजार ते बाराशे रुपयांच्या आसपास पेन्शन मिळत आहे. ही देशासाठी अत्यंत खेदजनक आणि शर्मेची बाब आहे. एकोणीसशे शहाण्णवच्या सरकारी जाहिरातीनुसार तीस पस्तीस वर्ष सेवा देणाऱ्यांना मोठी पेन्शन मिळायला हवी होती. मात्र आज एक्क्याऐंशी लाख पेन्शनधारकांच्या हातावर केवळ तुटपुंजी रक्कम टेकवली जात आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या. राष्ट्रीय संघर्ष समितीने श्रम मंत्रालयाकडे आणि गडकरी साहेबांकडे खालील प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. एक, किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये कोणत्याही परिस्थितीत करण्यात यावी. दोन, या पेन्शनला महागाई भत्त्याशी थेट जोडण्यात यावे, जेणेकरून वाढत्या महागाईत पेन्शनधारकांचे जगणे सुसह्य व्हावे. तीन, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याची अधिकृत घोषणा व्हावी. पेन्शनधारकांनी वीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान देशभरातील ई पी एफ ओ ऑफिसांवर जो रोष व्यक्त केला, त्या आंदोलनाचा संदर्भही या पत्रात प्रामुख्याने दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत परिस्थिती पाहिली तर आता चेंडू केंद्र सरकारच्या आणि श्रम मंत्रालयाच्या कोर्टात आहे. रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी जो पुढाकार घेतला आहे, तो E P S ninety five पेन्शनधारकांसाठी आशेचा एक खूप मोठा किरण ठरला आहे. कारण गडकरी साहेब जेव्हा एखाद्या विषयावर पत्र लिहितात किंवा पाठपुरावा करतात, तेव्हा दिल्लीच्या तख्ताला सुद्धा त्याची गांभीर्याने दखल घ्यावीच लागते. आगामी दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प आता अवघ्या काही दिवसांवर आहे. एक्क्याऐंशी लाख पेन्शनधारकांच्या नजरा आता अर्थमंत्री आणि पंतप्रधान मोदींच्या निर्णयाकडे लागल्या आहेत.
काय सरकार खरोखरच किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये आणि महागाई भत्ता लागू करणार, की पुन्हा एकदा पेन्शनधारकांच्या पदरी आश्वासनांच्या गाजराची निराशाच पडणार? हे येणारा काळच सांगेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, राष्ट्रीय संघर्ष समितीने आपली वज्रमूठ घट्ट केली आहे आणि जोपर्यंत हक्काची पेन्शन मिळत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? नितीन गडकरींच्या या पत्रानंतर श्रममंत्री मनसुख मांडवीय खरोखरच सकारात्मक निर्णय घेतील का? आणि सात हजार पाचशे रुपये पेन्शन ही आजच्या महागाईच्या काळात पुरेशी आहे का? तुमची जी काही रोखटोक मतं असतील ती खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या एका कमेंटमुळे या विषयाला अधिक वाचा फुटू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक पेन्शनधारक बांधवापर्यंत त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची अपडेट समजेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या एम एक्स मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या लाल बटनवर क्लिक करून आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटी नक्की दाबा, कारण E P S ninety five pension आणि सरकारी योजनांच्या अशाच खऱ्या आणि अधिकृत बातम्या आपण सर्वात आधी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका खळबळजनक आणि महत्त्वाच्या अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.